आणि ज्या दिवशी गौरी तुमच्या घरी येते ना, त्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य आहे. आणि दुसरी आई पार्वती.
अच्छा.
हां, म्हणून ह्या दोन ज्या आहेत ह्या गणपतीच्या आई आहेत.
अच्छा.
तू स्वतःहून गौरीचं कुठलीही वस्तू घेऊ शकत नाहीस. काही ठिकाणी गौरींना बहीण मानलं जातं, काही ठिकाणी आई मानलं जातं.
गौरी घरात कशा आणाव्या?
पण मग काय बोलायचंय? ये ग ये ग गौरी सोन्या मोत्यांच्या पावलांनी, ये ग ये ग गौरी धनधान्यांच्या पावलांनी.
अच्छा.
म्हणजे
गौरीला महालक्ष्मी का म्हटले जाते?
वाजत गाजत गौरींना आपल्या घरात आणायचं आहे. ठीक आहे. त्याआधी आपलं घर व्यवस्थित सुशोभित करायचं आहे.
दोन्ही गौरींच्या मध्ये एक बाळ पूजलं जातं, ते काय आहे आम्हाला सांगाल का?
गौरींना त्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. पुरणपोळीला खूप मान आहे. हां, पूर्ण साडी वगैरे नेसून ठेवायची आहे.
अच्छा.
त्यानंतर गौरीचे मुखवटे तुम्हाला त्याच्यामध्ये स्थापन करायचे आहे. ठीक आहे.
नमस्कार Uhapoh मंडळी, मी प्रिया पाटील तुमचे Uhapoh या आमच्या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत करते. आणि आज आपण गौरी पूजनाची यथासांग पूजा कशी करावी याबद्दल चर्चा करणार आहोत. आणि आज आपल्या प्रमुख पाहुण्या आहेत सौ स्नेहल वैद्य. त्या आपल्याला आज गौरी पूजनाविषयी सविस्तर माहिती देणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग आजच्या या स्पेशल एपिसोडची सुरुवात करूया. मॅडम welcome, <laughs> आमच्या चॅनेलवरती तुमचे स्वागत आहे.
Thank you.
आम्हाला सांगाल का की गौरी पूजन का केले जाते?
गौरीपूजन हे एक व्रत आहे, माहिती प्रिया तुला? हां, गौरीपूजन हे सौभाग्यासाठी केलं जातं. म्हणून तुला माहिती आहे का, गौरी आवाहन जे असतं, म्हणजे गौरी ज्या नक्षत्रावर येतात, अनुराधा नक्षत्रावर गौरी येतात, ज्येष्ठा नक्षत्रावर गौरी पूजन केलं जातं.
अच्छा.
म्हणून बघ आपण ज्येष्ठा गौरी म्हणतो, बरोबर?
हो ना.
आणि मूळ नक्षत्रावर गौरी विसर्जन केलं जातं.
अच्छा.
हां.
गौरी आणि गणपतीचे नाते नेमके काय आहे?
हो, आता कसं आहे ना की बऱ्याच ठिकाणी ना काही प्रत्येका ठिकाणी आपण म्हणू की नात्याचे वेगवेगळी नावं दिली गेलेली आहेत. काही ठिकाणी गौरींना बहीण मानलं जातं, काही ठिकाणी आई मानलं जातं. तर त्याची ना एक आख्यायिका आहे.
हो.
हां, त्याची एक स्टोरी आहे, ती मी तुला आत्ता सांगते.
चालेल.
पार्वतीने ज्यावेळेस एक मूर्ती बनवण्याचं ठरवलं होतं, ठीक आहे, त्यावेळेस पार्वतीने गंगेचं पाणी आणि चंदन याचा लेप तयार केला आणि त्यापासून मूर्ती तयार केली होती. ठीक आहे.
अच्छा.
हां, आणि मग त्या मूर्तीतून गणरायाची मूर्ती साकार झालेली आहे.
हो.
हां, तर मग कसं आहे की आता पहिली आई गंगा, हां, आणि दुसरी आई पार्वती.
हो का? अच्छा.
हां, म्हणून ह्या दोन ज्या आहेत ह्या गणपतीच्या आई आहेत. पहिली म्हणून काय म्हणतो आपण, ज्येष्ठा गौरी जी आहे ती गंगा माता आहे आणि कनिष्ठा गौरी जी आहे ही पार्वती माता आहे. हे खरे नाते आहे.
हो, हे खरंच मला तरी माहितीच नव्हतं.
हां. <laughs>
आणि म्हणूनच गंगागौरीची पूजा केली जाते का?
एक्झॅक्टली. म्हणून मग ते गौरीचं आपण म्हणतो ना यथासांग सौभाग्य जे मिळतं आपल्याला, हां, त्यासाठीच गौरी पूजनाचं हे आहे प्रथा.
अच्छा.
हां.
हो.
मग पहिल्यांदा जर आपल्या घरी गौरी बसवायच्या असतील किंवा गौरी बसवण्यासाठी आपल्याला सुरुवात करायची असेल तर ती कशी करावी?
हे बघ, काही घरांमध्ये पिढी जात तुमच्याकडे मुखवटे असतात, गौरी ते सगळं असतं व्यवस्थित, माहिती असते, बरोबर.
हं. हो.
आता सपोज तुझ्याकडे नाही आहे, ठीक आहे, पण तुला इच्छा आहे खूप, ठीक आहे.
हं, हं.
पण याच्यामध्ये कसं असतं ना की तू स्वतःहून नाही घेऊ शकत गौरी जाऊन मला हवी तशी घेतली असं नाही चालत.
हं, हं.
तुला गौरी कोणीतरी तुझ्या मैत्रिणीने, तुझ्या आईने, तुझ्या नणदेने किंवा तुझ्या नातेवाईकाने देणं खूप गरजेचं, तुझ्या भावजाईने, ह्यापैकी कुणीही गौरी देऊ शकतं.
हो. हं, हं.
यांच्याकडनं तुला येणं गरजेचं आहे.
अच्छा.
तू स्वतःहून गौरीचं कुठलीही वस्तू घेऊ शकत नाहीस.
हं, हं.
हां, नंतर मग सगळं जे काही आहे विधिवत तू ते छान करणारच आहेस, बरोबर.
हं, हं.
पण मग कसं असतं ना, हे आपण स्वतःहून घेऊ शकत नाही, आपल्याला कोणीतरी देणं हे गरजेचं असतं.
हो. मग आता समजा गौरी आपल्याला साडी नेसून बसवायची असेल, मूर्ती स्वरूपात उभी गौरी आपण बसवतो साडी नेसून, तर मग त्याला जी दागदागिने घातले जातात, तर ते पण आपल्या नातेवाईकांनीच देणं गरजेचं आहे का?
हं. हं, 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 हं. हं, हं. हे बघ, आता तुला एक सांगते, जसं मी तुला आत्ता म्हटलं की कोणीतरी तुला गौरी देणं हे गरजेचं आहे.
हं, हं.
हां, त्यालासुद्धा एक प्रोसिजर आहे, ठीक आहे.
अच्छा.
गौरी, आता मी तुला गौरी देणार आहे, ठीक आहे, तर मग गौरीचे मुखवटे तसे नुसते देऊ नयेत, बरोबर.
हं.
आपण हे काय सौभाग्यासाठी पूजतो आहोत, राईट.
हो ना.
मग सौभाग्य सगळंच देणं गरजेचं आलं. हां, म्हणजे काय की आता नुसते गौरीचे मुखवटे देऊ नयेत, कानात कुंडलं घालणं गरजेचं आहे, गळ्यात मंगळसूत्र घालणं गरजेचं आहे, नाकात नथ घालणं गरजेचं आहे आणि कपाळाला टिकली कुंकू लावणं हे गरजेचंच आहे.
हो. हो ना.
टिकली आता आपल्या म्हणतो ना आपण सुधारित परंपरेनुसार झालेली आहे, पण एनिवेज पूर्वीच्या काळी कुंकू लावलं जायचं, गौरींना हे कुंकूचं लावलं जायचं, ठीक आहे.
हो. हं.
तर अशा पद्धतीनं पूर्ण सौभाग्य अलंकार तुला देणं गरजेचं आहे. सवाष्णीची आपण ओटी भरतो, बरोबर.
हो.
तसं जेव्हा मी तुला गौरी देणार आहे, गौरीला साडी, ओटी हे सुद्धा देणं तितकंच गरजेचं आहे, ठीक आहे.
हं.
म्हणजे मी नुसतं आले मुखवटे घेऊन तुला दिलेत हे सुद्धा चालत नाही.
हं.
मग कसं आहे की ही सगळी जे काही आहे परंपरा आपली आतापर्यंत चालत आलेली, त्याप्रमाणे भले मग तुम्ही सगळे दागदागिने देऊ नका, पण आपल्याकडे मंगळसूत्राला जास्त महत्त्व आहे, बाकीचं पण आपल्या आवडीने घालतोच ना.
हं. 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 हो ना.
मग अगदी तसंच आहे, नाकात नथ, मंगळसूत्र, त्यानंतर कानात कुंडलं आणि कपाळाला कुंकू, सौभाग्य अलंकार सगळे देणं हे तितकंच गरजेचं आहे.
हं.
नुसते मुखवटे दिलेले चालत नाही.
अच्छा.
हां.
मग आता आपण ज्यांच्याकडून गौरी घेतो किंवा गौरीचे दागदागिने जे काही सामान घेतो त्यांना आपण काय द्यावे?
हां, आता जसं आता तुला कोणीतरी तुझी इच्छा आहे, बरोबर, मग तुझंच कोणीतरी ते नातेवाईक असणार आहे, व्हॉटएव्हर जो कोणी तुला देणार आहे, ठीक आहे.
हं. हो ना.
आज ते तुला इतकं छान तुझ्या पूजनासाठी देत आहे, तर तूही त्यांना सौभाग्याचं दान करणं खूप गरजेचं आहे.
हं.
म्हणजे खणा नारळ आणि ओटी भरणं, पॉसिबल असेल तर साडी नेसवणं, ह्या गोष्टी देणं खूप गरजेचं आहे.
हं.
मंगळसूत्र जे काही तू देऊ शकशील त्याप्रमाणे आणि कुंकू हे देणं खूप गरजेचं, सौभाग्याचा अलंकार थोडक्यात, आणि सगळं दान करणं तू गरजेचं आहे.
हं. बरं.
गौरीचे वेगवेगळे प्रकार कोणते आहेत?
हां, आता गौरीचे मुखवट्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत. ठीक आहे. पूर्वीच्या काळी ना प्रिया, असे एकावर एक एकावर एक घागर ठेवून त्याला साडी नेसवणं, मातीचे आपण म्हणू ना मातीचे सुद्धा घागर असायच्या त्यावेळेस, त्याला साडी नेसवणं, त्याला आपण म्हणू ना की सगळा मेकअप करणं, हे आत्तासुद्धा काही कोकण भागामध्ये ह्या प्रथा बघायला मिळतात.
हं, हं. हं, हं. हां, हां.
मी काही ठिकाणी ना केळीच्या बुंध्याला सुद्धा हो साडी नेसवणं, त्याला सजवणं हे पाहिलंय.
अरे वाह! हं.
असे गौरीचे ना वेगवेगळे प्रकार आहेत. आता आपण म्हणूयात काही ठिकाणी हे परंपरेनुसार प्रथेनुसार चालत आलेलं आहे.
हं.
काही ठिकाणी पितळी मुखवटे असतात, काही ठिकाणी शाडू मातीचे मुखवटे असतात.
अच्छा.
हां, काही ठिकाणी नदीवरचे 5 खडे आणले जातात, ते देवघरात गौरी स्वरूपात पूजले जातात.
हं. हं.
गणपतीबरोबर गौरी स्वरूपात त्याचं पूजन केलं जातं. पण मग स्वरूप कुठलंही असो, पण बाकीच्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ते प्रत्येक गोष्ट गौरीसाठी करणं हे खूप गरजेचं असतं आणि हे खरंच श्रद्धेने आनंदाने खूप छान केलं जातं.
हं, हं. हं. हं.
तू बघशील गौरी गणपतीचे दिवस कसे जातात कळत नाहीत. हां, म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये इतका आनंद असतो, इतकं उत्साहाचं वातावरण असतं.
खरं आहे.
आणि तुला माहिती आहे प्रिया, कितीही माणूस थकू दे, पण हे बळ कुठून येतं हे कळत नाही.
हं.
आणि ही खरंच परमेश्वरी देणगी आपण म्हणूयात की हे परमेश्वर आपल्याकडनं करून घेतो.
हो ना. हं.
हां, म्हणजे मी आत्तापर्यंत असं कधीच ऐकलं नाहीये, बाप रे मी दमले सजावट करून करून, बाप रे मी दमले साडी नेसून, अजिबात नाही. हे परमेश्वर आपल्याकडनं करून घेतो, तेवढं बळ तुम्हाला तो देत असतो.
हो ना. खरं आहे.
हां, म्हणजे हे दिवस कसे जातात ना काही कळत नाही. आणि खरोखर ते इतके आनंदाचे दिवस असतात ना, इवन दो विसर्जनाच्या वेळेस पण मी म्हणेन ना की हे आपल्या घरातले एक भाग म्हणून बनलेले असतात.
हो.
5 दिवस असतात बरं का, पण इतकं छान असं वातावरण असतं ना घरातलं.
हो ना.
आपण आपल्या घरातले मेंबर कसे असतात अगदी तसं, रोज सकाळी उठलं की दर्शन घ्यायचं, पूजन करायचं, आरती करायची, या सगळ्या गोष्टी कसं ना, म्हणजे ते चेहरे बघून इतकं छान प्रसन्न, इतकं छान वाटतं ना मनाला.
<chuckles> हो ना.
आणि तुम्ही शेवटी कसंही तुला सांगते, त्यात तुम्ही तुमचा भाव ओतलेला असतो, तुमची श्रद्धा असते.
हं.
आणि बघ ना तू प्रत्येक कुठलीही गौरीचं दर्शन घे, गणपतीचं दर्शन घे, किती मनाला प्रसन्न वाटतं.
हो ना.
खूप छान आनंद देणारा हा सण आहे आणि खरंच खूप लोक मनापासून करतात. असंच या प्रथा पुढे चालत राहो ही माझी इच्छा आहे खरंच.
खरं आहे. गौरीला महालक्ष्मी का म्हटले जाते?
लक्ष्मी आणि समृद्धी म्हणजेच महालक्ष्मी, आणि तेच प्रतीक म्हणजे गौरी आहे, बरोबर.
हं. बरोबर. अच्छा.
त्यांनी कुणाला जन्म दिलाय? निर्विघ्न विघ्नहर्ता, जो सगळे विघ्न दूर करणार आहे, बरोबर.
हं. विघ्नहर्त्याला. हं. बरोबर.
म्हणून महालक्ष्मीचं रूपही त्यांना म्हटलं जातं.
हं. बरोबर.
आणि त्यांच्या रूपाने तुमच्या घरामध्ये लक्ष्मीही येते आणि समृद्धीही येते.
हा ना.
म्हणून बघ ना, आपण गौरी आवाहन करताना लक्ष्मीचीच पावलं काढतो.
हो.
हां हां, म्हणून म्हणतो ना आपण की घराच्या बाहेर सुद्धा आपण बघ लक्ष्मीचीच पावलं काढतो.
बरोबर. हो.
आपण म्हणतो का मी पार्वतीची पावलं काढली आहेत ना?
नाही ना.
हां, तर अगदी तेच दुसरं रूप आपण म्हणूया महालक्ष्मीचं पण आहे, म्हणून त्यांना महालक्ष्मी म्हटलं जातं.
हं, हं. अच्छा.
गौरी घरात कशा आणाव्या?
हे बघ आता प्रिया, मगाशी मी तुला गणपतीचं जसं सांगितलं अगदी तसं आहे.
हं.
वाजत गाजत गौरींना आपल्या घरात आणायचं आहे.
हं.
ठीक आहे. त्याआधी आपलं घर व्यवस्थित सुशोभित करायचं आहे, स्वच्छ करायचं आहे. कारण जसं आपण गणपतीला सगळं घर दाखवतो की नाही, तसंच गौरींना सुद्धा आपलं सगळं घर दाखवायचं असतं.
हो.
ठीक आहे.
हं.
आता काय करायचं आहे, गौरीचे मुखवटे एका ताम्हणामध्ये घ्यायचे आहेत.
हं.
त्या आपण ब्लाऊज पीस जसा जो असतो तो त्यांच्या डोक्यावरून आपण पदर जसा घेतो तसं त्यांच्या डोक्यावरनं ठेवायचा आहे.
हं, हं.
गौरींना नथ घालायची आहे, कुंकू लावायचं आहे. ठीक आहे. आणि ताटामध्ये गुळाचा खडा आणि हळद कुंकू हे अशा पद्धतीनं घ्यायचं आहे.
हं, हं. बरं.
ठीक आहे. हे सगळं घेतल्यानंतर काय करायचं आहे, जिथे आपण तुळस ठेवलोय, ठीक आहे, तिथे तुळशीच्या ठिकाणी ह्या दोन्ही मुखवटे घेऊन जायचे आहेत आणि हळद कुंकू तुळशीला अर्पण करायचं आहे, गौरींना लावायचं आहे, स्वतःला लावून घ्यायचं आहे आणि मग वाजत गाजत गौरींना घरात आणायचं आहे. त्याआधी काय करायचं आहे, ज्या तुम्ही जिथून वास्तूमध्ये येणार आहात तुमच्या, तिथे लक्ष्मीची पावलं आधी तुम्हाला हळद कुंकूची पावलं घरामध्ये सगळीकडे काढायची आहेत.
हं, हं. हं.
घराच्या बाहेर जिथून तुम्ही गौरी आणणार आहात, त्यानंतर प्रत्येक रूममध्ये, कारण आपण आपलं घर दाखवणार आहोत की नाही, त्यांचं स्वागत करतोय.
हं. हो ना.
बघ ना, आपल्याकडे कोणी येणार असेल, आपण पूर्वीच्या काळापासून आपल्याकडे ती आहेच आहे ना पद्धत, बघ ना, याच्यावरूनच आपण रांगोळीने सुशोभित करतो घर, बरोबर.
हो.
अगदी तसं आहे की आज देवांचं आगमन आपल्या घरी होतंय, मग तसंच सुशोभन पण होत असतं.
हो ना. हं, हं.
आणि मग म्हणतो ना आपण त्या लक्ष्मीच्या रूपाने आपल्या घरात येत आहेत, बरोबर की नाही. त्या पद्धतीनं सगळीकडे आधी तुम्ही घरामध्ये पावलं काढणं गरजेचं आहे.
हं.
जेव्हा तुळशीच्या तिथे तुम्ही हळद कुंकू लावून गौरींना वरती आणणार आहात, जिथे कुठे तुळस असेल तिथून घरात आणणार आहात. ठीक आहे.
हं.
तर आहे ना, आपण मला सांग, घरात जेव्हा लग्न होतं, लक्ष्मीचं आपण स्वागत कसं करतो घरच्या लक्ष्मीचं?
हं.
घरात मापटं ओलांडतो की नाही आपण?
हो.
हां, अगदी आपण जेव्हा गौरी घरात आणतो ना, तीच प्रोसिजर आपण फॉलो करत असतो.
हं.
चांदीचा असेल कुठलाही धातूचा भांड्यामध्ये तुम्ही तांदूळ भरून ठेवायचे आहेत आणि दोन्ही गौरींचे हे लावून पाय आपण म्हणतो ना ताम्हण लावून ते ओलांडायचं मापटं आणि मग घरात आणायचं.
हं, हं. अच्छा. हो.
हां, आणि जिथे जिथे तुम्ही पावलं काढली तिथे तिथे गौरींना ठेवायचं या.
हं.
आणि त्यावेळेस म्हणायचे मंत्र आहे. मंत्र इन the sense कसं ना, की आज तुम्ही बोलवताय घरात, वाजत गाजत तर असणारच आहे.
हं. हं, हं. हो.
हां, घंटी वाजवणं, घंटानाद करणं, बरोबर, हे गोष्टी तर करायच्याच आहेत, बरोबर.
हं.
पण मग काय बोलायचं आहे, ये ग ये ग गौरी सोन्या मोत्यांच्या पावलांनी, ये ग ये ग गौरी धनधान्यांच्या पावलांनी.
अच्छा. हं.
म्हणजे गौरीला आपण बोलवतोय, तू कशा पद्धतीनं ये, बरोबर.
हं.
आणि ती हेच सगळं देते आपल्याला, हेच सगळं देते.
वाह!
आयुष्यात आपल्याला जे कमी पडत नाही यांची आपल्यावर खूप मोठी कृपा असते.
हो ना.
एक अन्नपूर्णाच आहे की नाही, बरोबर की नाही.
हो ना. हं.
अन्नपूर्णा आहे, लक्ष्मी धनधान्य देते, लक्ष्मी देते, अन्नपूर्णा देते, बरोबर ना, या सगळ्या गोष्टी देते आपल्याला. हां, तर मग तिच्या अशा पद्धतीनं स्वागत करायचं आणि प्रत्येक रूममध्ये आपलं घर कसं आहे नेऊन दाखवायचं आहे.
हं, हं.
हे बघ, हे आमचं कपाट आहे, हे बघ हा आमचा फ्रीज. आपण म्हणतो ना आपल्या घरात, हे बघ आपल्याकडे कोणी आलं, आपलं घर नवीन असेल, आपण कसं दाखवतो ग, हे बघा इथे आमचं किचन आहे, हे बघा इथे आमची बेडरूम आहे, हे बघा हा आमचा हॉल आहे, बरोबर की?
हं. हं. हो. आम्ही नवीन फर्निचर केलंय.
<laughs> एक्झॅक्टली.
<laughs> हां.
असंच अगदी आपल्या घरात येणाऱ्या गौरींना तुम्ही इतकं छान स्वागत करायचं आहे.
हं.
त्यानंतर देवाच्या समोर हे आणल्यानंतर त्यांना ठेवायचं आहे.
त्यांचं तोंड गोड करायचं आहे. गुळाचा खडा ठेवलाय ना आपण पुढे, दोघींच्या तोंड गोड करायचं आहे.
हं. हं, हं. हं, हं.
आणि मग त्यानंतर जिथे गौरींची स्थापना करायची आहे, आता प्रत्येकाकडे पद्धत मगाशी मी म्हटलं तसं काही ठिकाणी रांजण किंवा काही ठिकाणी मातीचे घागर असते, त्याला साडी नेसवण्याची पद्धत आहे.
हं. हं.
काही ठिकाणी पितळी घागरींना, काही ठिकाणी ती स्टँड्स असतात त्याला नेसवण्याची पद्धत आहे.
हं. हो.
काही ठिकाणी पूर्ण रेडीमेड येतात, मग त्यालाही नुसतं तुम्हाला साडीच नेसवायची असते. ठीक आहे, ती तयारी तुम्हाला आधी करून ठेवायची आहे, पूर्ण साडी वगैरे नेसून ठेवायची आहे.
हं, हं.
त्यानंतर गौरीचे मुखवटे तुम्हाला त्याच्यामध्ये स्थापन करायचे आहे. ठीक आहे, ते जेव्हा तुम्ही स्थापन कराल, पण एकदा का तुम्ही पूजन झालं की परत ते जसं मी गणपतीचं सांगितलं तसंच गौरींचं आहे, ते हललं नाही पाहिजे.
हं.
ठीक आहे, तर मग काय करायचं आहे, तर मुखवट्यांना तुम्हाला तिथे स्थापन करायचं आहे.
हं.
त्यानंतर तुम्ही वेगवेगळे दागदागिने त्यांना घालून सुशोभित छान सजवता.
हं.
आपण कसं सजतो की नाही, तसंच अगदी त्यांना सुद्धा सजवणं गरजेचं आहे.
हो ना.
मग आपण त्यांना वेगवेगळे दागदागिने घालतो. हां, त्यानंतर गौरींना तोंड गोड करण्यासाठी तुमचं जे काही घरात असेल तुम्ही केलेलं, आपण बघ ना आता गौरी बसवतात त्यावेळेस फराळाचे पदार्थ वेगळे वेगळे करतो, बरोबर की नाही?
हं, हं. हो.
म्हणून आपण साईडला मांडतो बघ.
हं, हं.
आपण आपल्या घरात पाहुणे आल्यानंतर कसं हे घ्या ते घ्या, अगदी अगदी बघ ना, तसंच गौरींचंही करायचं आहे.
हं. हां.
ठीक आहे, म्हणजे मग त्यांना काहीतरी गोड नैवेद्य देणंही तितकंच गरजेचं आहे. हां, त्यानंतर त्या जेव्हा तिथे स्थिरावतात, म्हणजे कसं असतं आपण म्हणतो ना माहेरवाशिणे, गौरी माहेरवाशिणे, ठीक आहे, म्हणून मग तसं ती माहेरी आलेली आहे.
हं, हं. हो. हं.
हां, तसं तिला तिथे आपल्या माहेरी लेकीचं स्थान कसं असतं आणि मग तिला किती आपण म्हणतो की नाही, तिला किती तिचे लाड केले जातात, अगदी तसंच आहे.
हं.
गौरींचंही आपल्याला तसंच करायचं आहे. आणि मग त्यानंतर व्यवस्थित साडी दागिने सगळं झाल्यानंतर गौरींची पूजन, जसं मी मगाशी बोलला, आता ते त्यांना आपण परत जसं देवांना आंघोळ घालतो तसं नाही घालतायत, फुलाने त्यांचं पूजन करणं गरजेचं आहे.
हं, हं. हं.
दूध आणि पाणी ते तुम्ही वाहायचं आहे आणि हार घालायचा आहे.
हं. हं.
ठीक आहे, आणि बाकीचे दागिने तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसेही घालू शकता. ठीक आहे, आणि मग त्यानंतर त्यांना तिला गोड नैवेद्य दाखवायचा आहे. आणि ज्या दिवशी गौरी तुमच्या घरी येते ना, त्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य आहे.
हं.
माहेरी आली ना, मग मेथीची भाजी, पालेभाजी कुठली तुम्ही शक्यतो मेथीचं जास्त महत्त्व आहे, मेथी असते, काही ठिकाणी शेपू असते.
हं. हं, हं.
तर ह्या भाजीची नैवेद्य दाखवला जातो. भाजी भाकरी हे गौरीला बाकीचं वरण भात वगैरे आणि गोड काहीतरी असा नैवेद्य दाखवला जातो.
अच्छा.
हां, मग हे सगळं जे होतं हे अनुराधा नक्षत्रावरती गौरीचं पूजन केलं जातंय.
हं.
हां, लक्षात घे.
हं, हं.
त्यानंतर ज्येष्ठा गौरी जे म्हणजे दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्र आहे. ठीक आहे, मग त्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावरती काय आपण ज्येष्ठा गौरींचं पूजन करतो असं म्हणलं जातं, बरोबर.
हं.
जेव्हा गौरी स्थापना आपण केलेली आहे त्यावेळेस त्यांची आरती करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे.
हं. हं, हं.
पहिली गणपतीची आरती केली जाते आणि मग गौरींची आरती केली जाते.
हं.
म्हणजे देवीची आरती तेव्हा करणं तेवढंच गरजेचं आहे. ठीक आहे. त्यानंतर ज्येष्ठा नक्षत्रावरती गौरींचं पूजन केलं जातं. हां, आता पहिल्या दिवशी आपण भाजी भाकरीचा नैवेद्य वगैरे सगळं दाखवलेलं आहे. हां, दुसऱ्या दिवशी काय आहे, सवाष्ण आणि ब्राह्मण जेवायला घालण्याची प्रथा आहे चालत आलेली.
हं. अच्छा.
हां, किंवा मग तोंड गोड करणं, बाहेर जेवायला बोलवणं, हां, हे तितकंच महत्त्वाचं असतं.
हं. हं.
मग त्यांना जेवण, त्यांची ओटी भरणं.
हं.
हां, गौरींना त्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. पुरणपोळीला खूप मान आहे. हां, तर पुरणपोळीचा नैवेद्य गौरीला असतो.
अच्छा. हं. हं.
बाकीचे पदार्थ तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. पण काय पूर्वीपासून ना 16 भाज्या, भाज्यांमध्ये पण 16 प्रकार होते.
हं.
पण आजकाल कसं होतं ना, ह्या सगळ्या गोष्टी एवढं करणं शक्य होत नाही.
अरे बापरे! हं. हं.
पण अजूनही कोकण भागामध्ये मी असं पाहिलेलं आहे की 16 प्रकारच्या भाज्या केल्या जातात.
हं. हो का? हं.
हो, आता सिटीमध्ये आपण म्हणूयात ना, एवढ्या गोष्टी सगळ्यांना जमतातच असं नाही, तरी अजून काही घरांमध्ये केलं जातं.
हं.
परत शेवटी इथे प्रश्न आला श्रद्धेचा. तुम्ही श्रद्धेने जेवढं कराल ना तेवढं देवासाठी, मी म्हणेन ना की तुमचे भाव खूप महत्त्वाचे आहेत. हां, जेवढं तुम्हाला जमेल तेवढं तुम्ही नक्कीच करू शकता.
हं.
मग त्या दिवशी कसं आहे की हळदी कुंकाचा समारंभ केला जातो. म्हणजे लोकांना घरी बोलवून सगळ्या बायकांना की आपलं सजावट कशी झाली आहे दर्शनासाठी बोलवलं जातं, त्यांना हळदी कुंकू लावलं जातं.
हं. बोलवलं जातं.
हां, आणि मग तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जनाचा वेळ येते.
हं.
हां, जी नको आहे, जे मूळ नक्षत्रावर असतं, जे आपल्याला कुणालाच आवडत नाही, ते तिसऱ्या दिवशी हा विसर्जनाचा गोष्ट आपण म्हणतो ना, ती जड अंतःकरणाने आपल्याला करावी लागते.
हं. हो ना. <chuckles> कोणालाच आवडत नाही. करावी लागते.
बरोबर. म्हणजे आपण म्हणतो ना अगदी की इतक्या ना की त्यांच्यात जिवंतपणा आहे, इतकं फील येतो हा घरामध्ये खरंच.
हं. हो ना. खरं आहे.
मग तिसऱ्या दिवशी काय आहे ना की गणपती विसर्जनाबरोबरच गौरी विसर्जन सांगितलं गेलेलं आहे.
हं.
बरोबर. तर मग कसं आहे की सेम गौरीला कानवल्यांचा आणि मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो. मोदक गणपतीला आणि कानवले म्हणजे खिरापत जे आपण हळदी कुंकाला देतो, खडी साखर आणि खोबरं याचं मिळून कानवले केले जातात, तळले जातात आणि त्याचा नैवेद्य, दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो.
हं. हं. हं, हं. हं, हं.
आणि मग गौरी विसर्जन. प्रत्येकाकडे पद्धत वेगळी वेगळी आहे.
वेगळी आहे.
कोणी पूर्ण स्वयंपाक करतो, कोणी फक्त दही भाताचा नैवेद्य दाखवतो.
हं.
आणि मग त्यावेळेस आपण फक्त मुखवटे हलवायचे आहेत की मग गौरी विसर्जन होत असतं.
हं. होत असतं. अच्छा.
हां, आणि हा आम्ही म्हटलं तसं श्रद्धेने तुम्ही जेवढं छान कराल, आणि खरोखर हे वातावरण खूप छान वाटतं प्रत्येकच घरातलं, आणि प्रसन्न आणि खूप उल्हासित वातावरण असतं.
हं, हं. <chuckles> बरोबर. हो ना. दोन्ही गौरींच्या मध्ये एक बाळ पूजलं जातं. ते काय आहे आम्हाला सांगाल का?
हां, तुला मी मगाशी एक स्टोरी सांगितली प्रिया, बरोबर?
हं.
गणपतीची जी काही मूर्ती केलेली आहे पार्वतीने, त्यावेळेस गंगेच्या पाणी आणि चंदन हे मिळून तिने एक आपण म्हणू ना जिवंत रूप दिलं होतं.
हं. हं. हो.
तेच विनायकाचं रूप म्हणजे ते बाळ आहे, ते दोघींचं बाळ आहे ना, म्हणून त्याचं पण पूजन केलं जातं.
अच्छा. हं. बरोबर.
हां, आणि मग एक्झॅक्टली.
म्हणून दोघींच्या मध्ये ठेवलं जातं.
आणि मग नंतर ते महादेव येतात आणि ही पुढची स्टोरी झाली आपली.
हां. हं.
मग पुढे जे काही घटना घडत गेल्या ते ह्या नंतरच्या, पण जी मूर्त तिथे तयार झाली ना ते म्हणजे हे बाळ असतं.
हं, हं. हं, हं. अच्छा.
हां.
किती छान.
हो.
गौरी पूजन तर आपण नेहमी करतोच, पण त्यातल्या बारीक सारीक गोष्टी आम्हाला माहिती नव्हत्या, त्या आम्हाला सांगितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद madam.
Thank you.
Thank you. असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.